नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे आपली घटाची चौथी माळ. आजचा कलर होता पिवळा, मग त्यामुळे छान पटकन आता रांगोळी काढायला सुरुवात केली सकाळी. आता रांगोळी काढताना झालं असं की आज ऑलरेडी मला उशीर झाला होता काही कारणास्तव, त्याच्यामुळे मग आज काही वेळ नव्हता खूप मोठी रांगोळी काढण्यासाठी. सो आज मनानेच रांगोळी काढली, आज काही नेटची हेल्प घेतलेली नाही आहे. पटकन होईल अशा पद्धतीची रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यामुळं झालं काय की आजचा जो रंग होता पिवळा, तर मी म्हटलं होतं की मस्त येताना आपल्याला काय करता येईल की एखादी वेणी घेऊन येता येईल पिवळ्या फुलांची. पण माझं नशीब असं की त्या दिवशी पिवळ्या फुलांची वेणीसुद्धा मिळाली नाही. आदल्या दिवशी निळी फुलं मिळाली नाही, दुसऱ्या दिवशी पिवळ्या फुलांची वेणी मिळाली नाही. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी मग मी गेल्यानंतर मला दहा साडेदहा झाले होते रात्री, तर त्यावेळेपर्यंत फक्त व्हाईट शेवंती उरलेली होती. आणि सकाळी तर ऑलरेडी खूप घाईमध्ये मला लेट झालं होतं, जसं मी तुम्हाला म्हटलं, त्यामुळे मी गडबडीत घरी आले. मग आता करायचं काय, मग येताना झेंडूची फुलं तर आणली होती. मग आता झेंडूच्या फुलांचंच आपल्याला काहीतरी येल्लो कलरचं करावं लागणार होतं. मला तर असं वाटत होतं की मला आयतं आता वेणी किंवा आयतं एखादा गजरा मिळतोय की नाही नऊ दिवस काय माहिती, की देवी पण माझी परीक्षा बघते की बघू आता कशा पद्धतीने तू करते. म्हणजे इतकं सिम्पल मला जाताना दोन तीन ठिकाणी वेणीवाले रस्त्यावर अक्षरशः विकताना दिसले होते, पण मी म्हटलं की मला क्लासमध्ये थांबायचं आहे तेवढ्या वेळात त्या सुकून जातील, तर मी जाताना घेईल. आणि मला भयंकर लेट झाला ट्रॅफिकमुळे जाताना, सो जातानाही नाही मिळाली. दुसऱ्या दिवशी पण ऑलरेडी उशीर झाला होता, कुकिंग वगैरे करायचं होतं आणि त्याच्यामुळे मग मी गडबडीतच घरी पळत आले. मग ह्या सगळ्या गडबडीमध्ये झालं असं की आपल्याला वेणी घ्यायला वेळ मिळाला नाही. आणि जेव्हा गेले वेणी आणायला त्यावेळेस फक्त शेवंतीची वेणी राहिली होती, ती पण व्हाईट कलरची होती. मग मला काही ती पटली नाही, म्हटलं नाही आपल्याला येल्लो कलरच करायचा आहे. मग मी येताना झेंडूची फुलं घेऊन आली, म्हटलं आता या फुलांचंच काहीतरी करूयात आपण. वेणी करायलाही तशी सोपी आहे घरी, पण त्याच्यासाठीही आज वेळ नव्हता. जसं मी सांगितलं की अचानक थोडीशी एमर्जन्सी आली, मध्येच हॉस्पिटलला जावं लागलं एका फ्रेंडसोबत, त्यामुळे माझ्याकडे आज अत्यंत वेळ कमी होता. मला क्लासेसना पण ऑन टाईम निघायचं होतं. अद्वैतला पण ताप होता, त्याच्या वडिलांनाही ताप सर्दी होती आणि त्यामुळे ते दोघंही गेलेले नव्हते आज. मग आता असा प्रश्न पडला होता की कसं करायचं. मग दुपारपर्यंतचं शेड्यूल फॉलो केलं आणि संध्याकाळी तर मग लिटरली जे क्लास होते ते ऑनलाईनच घेतले मी, कारण घरी पण मला थांबायचं होतं. मग याच्यामधून आपल्याला जमेल तसा वेळ काढला आणि एक छोटासा गजरा बनवला येल्लो कलरचा. म्हणजे मला खरंच असं वाटत होतं की पहिल्यांदा मी नवरात्रीला आता बसवलेले आहेत घट आणि देवी पण माझी परीक्षा बघते की काय, की आता हिला देता येईल तेवढ्या अडचणी देऊन बघूयात ही काय करते म्हणून. तर ठीक आहे, चला आता अडचणींना मागे हटायचं नाही आहे, आपण संकल्प केला आहे तर तो पूर्णच करूयात. जमेल तसं जमेल त्या पद्धतीने आपण आपल्या ज्या ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात. छान पद्धतीने रांगोळी काढली, रांगोळीत मस्त असं फक्त देवीचं नाव काढलेलं आहे, छान असा त्रिशूळ काढलेला आहे, थोडंफार आजूबाजूला डेकोरेशन केलेलं आहे आणि जी येलो फुलं उरली होती त्याचं थोडंसं मी त्या ठिकाणी डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
चला तर मग आता आपली रांगोळी पण पूर्ण झाली होती. अद्वैत आणि त्याचे वडील पण मध्ये मध्ये येत जा करत होते, रांगोळी बघत होते कशा पद्धतीची करतोय आपण. फायनली आपण आपली रांगोळी कंप्लीट केली होती आणि त्यानंतर घरात गेले आणि माळ करायला सुरुवात केली. तर आज आपण मोगऱ्याच्या पानांची माळ करणार होतो घटासाठी आणि जे झेंडूचे फुलं आणले ते त्याचा छोटासा गजरा करणार होतो. आता मला असं झालं होतं की मी वेणी पण करू शकले असते, पण फुलं फार मोठी मोठी होती, छोट्या साईजची नव्हती आणि शेवंती पण असती तरी पण आपल्याला वेणी वगैरे करता आली असती. आणि एक दुसरी गोष्ट होती की आपण जो मुखवटा लावलेला होता त्या ठिकाणी तर त्याला ते हेवी पण व्हायला नको होतं. सो मग आपली माळ रेडी झाली होती घटाची ऑलरेडी पानांची. त्यानंतर मस्त असे छोटे छोटे आपण झेंडूचे गुच्छ बांधून एक गजऱ्या टाईप क्रिएट केलं होतं देवीच्या मुखवट्यासाठी. मी ऑलरेडी आधीचे गजरे पण त्या ठिकाणावरून काढलेले नाही आहे. बघूयात, माझं असं म्हणणं होतं की नऊ दिवसाचे गजरे जर त्या ठिकाणी राहिले तर ते निर्माल्यासोबतच जातील. सो पहिल्या तीनही दिवसाचे गजरे त्या ठिकाणीच होते. पांढरा होता, त्यानंतर लाल होता, निळा होता आणि आज आपण चढवलेला आहे पिवळा कलरचा गजरा. मस्त दिसतो आहे. आज खडी साखरेचा निवद होता. वारानुसार गाईचं तूप, लोणी किंवा साखर, खडी साखर, केळी या पद्धतीचा नैवेद्य होता. छान असं घटाला थोडंसं पाणी शिंपून घेतलं आपण. आरती केली, हळदी कुंकू लावला. अशा पद्धतीने आजची आपली चौथी माळ कंप्लीट झाली. आता उद्या आहे घटाची पाचवी माळ. कलर आहे हिरवा. बघूयात आता उद्या कोणती रांगोळी काढतोय किंवा कशा पद्धतीने आपण तयारी करतोय. आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.